नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करत असतो. त्यासोबतच सक्सेस स्टोरी ह्या जे शेतकऱ्यांच्या यशोगाथा आहेत ह्या दाखवत असतो. आजची ही जी केळीची बाग, हा केळीचा घड आणि हे जे शेतकरी आहेत ते आहेत नेवरे गाव, तालुका माळशिरस आणि जिल्हा आहे सोलापूर. इथले महेश तुकाराम कारंडे हे शेतकरी आहेत आणि आज दहा महिने पूर्ण होतात आहेत, पालवणी झालेली आहे, एक दोन टन माल गेलेला ना आतापर्यंत.
हम्म दोन टन माल गेला.
तर ह्या सगळ्या दहा महिन्यातले जी काही प्रयत्न आहेत ही सगळे आजच्या या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. पण तत्पूर्वी शेतकऱ्यांना मला एक सांगायचं की असे जे काही शेतकरी आहेत की ज्यांनी चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेतलेलं आहे, तर अशा शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष बागा तुम्ही बघू शकता त्या युट्यूबवर. तुम्हाला महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या त्या बागा तुम्हाला बघतील. तुमच्या जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव आणि पुढे बनाना हाऊस केळी रोपं एवढं जरी लिहिलं तुम्ही युट्यूबवर तरी तुम्हाला त्या बागा बघता येतील. आणि त्याच पद्धतीनं आजची ही जी यशोगाथा आहे ह्याच्या पाठीमागं निसर्गाने काय अडचणी आल्या होत्या निसर्गाकडून, पर त्यानंतर शेतकऱ्यांनी काय प्रयत्न केले, सगळ्या विषयीची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार. महेश, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
अं, माझं पूर्ण नाव महेश तुकाराम कारंडे, राहणार नेवरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म.
आणि माझं एकूण एकूण क्षेत्र मला चौदा एकर आहे.
एकूण एकूण सगळं क्षेत्र किती आहे? त्या चौदा एकरात आजच्या घडीला कुठली कुठली पिकं आहेत?
आजच्या घडीला चालूला सहा एकर ऊस आहे, अं, अडीच एकर ही केळ आहे, नंतर तीन एकर नांगरट करून ठेवलेले क्षेत्र आहे, त्याच्यात पण ऊसच लागवड होणार आहे.
हम्म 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 बर.
हं.
आणि ही जी केळीचं क्षेत्र आहे ती तुम्ही किती बाय किती अंतरावरती किती रोपांची संख्या बसवलेली आहे?
आपण अं, इथं अं, अठ्ठावीस दोन हजार आठशे रुपये बसवलेत साडेसहा बाय पाच अंतरावर, पाच अंतर.
साडेसहा बाय पाच अंतरावर आणि दोन हजार आठशे म्हणजे अठ्ठावीसशे रोपांची बाग आहे.
हं. अठ्ठावीसशे रुपयाचे. हा,
तर लागवड करण्यापूर्वी ह्यात काय होतं?
तर ह्यात लागवड करण्यापूर्वी पहिल्यांदा ऊसच होता.
हम्म
ते ऊसाचं खोड होतं, ते आपण ऊस केल्यानंतर हे मोडलं.
हम्म हम्म
पहिल्यांदा अं, स- वाफे होते, त्याच्यात आपण बेड रोटावेटर मारला, त्याच्यानंतर नांगरट केली.
हम्म हम्म
नांगरट करून उन्हाळ्यात तसंच रान तळू दिलं.
हम्म
नंतर आपण अं, प- अजून एकदा रोटर मारला.
रोटर मारल्यानंतर आपण अं, जे तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक सात डम्पिंग शेणखत हे आपण त्या काय केलं, अं, सरी काढून त्या सरीमध्ये भरलं आणि ते मिक्स करून घेतलं रिव्हर्स ट्रॅक्टरनं आणि एक लहान थोडंफार असं लहान असं साडेसहा पाच अंतरावर बेड काढून घेतलं त्याच्यावर.
हम्म. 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 बरोबर. हम्म. बेड म्हणजे बेडवर आपण लागवड केली.
हम्म हम्म बेडवर लागवड केली.
तर हे काय शेतकरी जुनं मला वाटतं ह्याच्या आधी पण कोरोनाच्या आधी पण तुम्ही आमच्याकडे रोपं घेतली.
ला लावली होती, हा कोरोना.
मला वाटतं जवळजवळ तीन ते चार वर्षापासून रोपं घेत होते.
हम्म. घेतोय हा.
आणि सगळ्यात आणखीन एक महत्वाचा विषय, ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस कुठला महिना होता आणि वातावरण काय होतं त्यावेळेस?
हम्म. हम्म. अं, त्यावेळेस पावसाचंच वातावरण होतं.
हम्म हम्म
अं, म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगला आपण रोप तुम्ही पंधरा दिवस अगोदर दिलती, मग बुकिंग केल्यानंतर त्याच्यानंतर शेवटच्या ऑगस्टच्या आठ आठवड्यात आपण अं, पूर्ण काम उरकून घेतलं रानाचं, ड्रीप वगैरे हातरून घेतले आणि एक आप- अं, सप्टेंबरला आपण ही लागवड पूर्ण केली.
बरोबर. हा. हम्म. हम्म हम्म. बर, म्हणजे एक सप्टेंबरला इथली लागवड झाली.
हम्म.
बरोबर.
लागवड करेक्ट झालेली एक सप्टेंबरला.
मग तिथून पासून मला वाटतं गेल्या वर्षी दुष्काळाची परिस्थिती, पाऊस काय म्हणावा असा तर झालता का कसा झालता काय
हो, नव्हता झाला, म्हणावा असा झालाच नव्हता पाऊस, पण आम्हाला भीमा नदी असल्यामुळं नदीमुळे पाणी आम्हाला महिन्यानं उन्हाळ्यात पुरते.
पुरते, म्हणजे आता पण ह्या उन्हाळ्यापर्यंत तरी काय एवढी अडचण आली नाही.
हो, काही एवढी अडचण आली नाही.
हम्म.
अं, बाकीचे जे पिकं आहेत ऊस हे वगैरे सोडून देण्यातच आली ती आणि केळीला जपल्यामुळे झाली.
त्यामुळे
तीन एकर
सलग आता मला वाटतं रोपं लावल्यापासून घड निघेपर्यंत सुद्धा पावसाचा पत्ताच नाही म्हणलं तरी, म्हणजे मोठा पाऊस झालाच नाही म्हणावा असा.
नव्हताच, नाही झाला. हम्म
तर ह्या सगळ्या म्हणजे एक सगळ्यात महत्वाचा विषय की नुसती फक्त आमची रोपं आहेत म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत नाही.
हम्म.
त्यासोबत शेतकऱ्याचे कष्ट, त्यासोबत पाण्याचा सोर्स, जमिनीची ताकद, हवामानाची साथ, ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत तेवढ्याच महत्वाच्या आहेत.
हम्म महत्वाचं आहे.
म्हणजे नुसतं काय बाबा आमची रोपं आहेत म्हणून हे सगळं साध्य होतंय असं अजिबात नाही.
हं.
आणि सगळ्यात आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी की ज्यावेळेस पण तुम्ही लागवड करताय, जसं आता ह्यांनी बेडवरती लागवड केली तशी जमीन बघितली तर काळी पूर्ण आहे का नाही, जर पाऊस जास्त झाला तर मला वाटते पाणी थांबत असेल काळ्या.
काळे पूर्ण. हा, थांबते थांबते. हा,
त्यामुळं अत्यंत ही एक गोष्ट सगळ्या शेतकऱ्यांसाठी एक उदाहरण चांगलं आहे की ज्यांची काळी जमीन आहे, ज्यांच्या शेतात पाणी थांबतंय, अशा शेतकऱ्यांनी सरळ बेड करणे आणि त्याच्यावर लागवड करते म्हणजे चांगल्या पद्धतीने होते, निचरा होतोय, पाणी वाहून जाईल आणि त्यामुळं रोपांची बी चांगली होती, वापसाच कंडिशन राहते ना कंटिन्यू बेडवर.
ती योग्य पद्धत आहे. हम्म वाहून जाते, रोपाची ग्रोथ एक नंबर होते. हम्म. राहते कंटिन्यू. हा,
बरं, तुम्ही बेड आता बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की बेडवर लावल्यावर झाडं पडते, असं होतं का?
तसं काहीच होत नाही, उलट बेडवर लागवड अतिशय उत्तम प्रकारे वाढ होते रोपांची.
वाढ होते चांगली.
म्हणजे आपण जे काय ग- रोपांना आपण रासायनिक खतं वगैरे दिली ते लगेच आपटेक होते ते वापसा पद्धत राहिल्यामुळे.
हम्म. हो, आणि त्या ऑटोमॅटिकच होते.
हम्म
पण मला वाटतं ही पहिल्याच वर्षी केलं ना, ह्याच्या आधी आता बऱ्याच वर्षापासून केळी करता तुम्ही
हम्म हे पहिलं वर्ष तुम्ही मी तुम्हाला विचारून हा केळ करतोय, आम्ही सरीतच केळ लावत होतो पहिल्यापासून.
आधीपासून.
हे पहिलंच वर्ष आहे वापरा पद्धतीवर लावायचं.
तर ही सगळ्यात महत्वाचा विषय की लागवडीची पद्धत वेगवेगळ्या आहेत. म्हणजे थंडीतली लागवड तुम्ही सपाट केली तर काय अडचण नाही, उन्हाळ्यातली लागवड तुम्ही सरी पाडून केली, पाणी मोकळं देता येतं ते तर तिथं काय अडचण नाही.
हम्म
पण पावसाळ्यातली लागवड ज्या क्षेत्रात पाणी साचते तर शंभर टक्के अशा पद्धतीने लागवड ही करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीनेच महेश यांनी लागवड केली. आणि आज जर बघतोय आपण तर सरासरी एक समान घड आहेत, एक समान बुंदा आहे, एक समान सगळ्या इथं रोपांची वाढ झालेली दिसते.
हम्म हम्म
आणि त्या पाठीमागे मेहनत पण आहे. म्हणजे पूर्ण कारंडेंचं कुटुंब इथं राबतंय. मला वाटतंय सगळे तुम्ही सगळे ह्या आता क्षेत्रात मध्ये म्हणलं तर सगळे घरातले किती लोक तुम्ही ही बाग
हम्म. हा. आम्ही घरातले मी, आमचं बारका बंधुराज आणि आमची आई आणि आमची मंडळी, आम्ही चौघ जणच केलेलं आहे.
हम्म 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 तुम्ही चौघांनीच एवढं हे सगळं केलं, म्हणजे रोपं लावल्यापासून, रोपांची लागवडीपासून.
हो हो, लागवडीपासूनच करतोय.
ही किती चांगली गोष्ट आहे. म्हणजे चांगली म्हणण्यापेक्षा अं, आपण मग म्हणतो की बाबा शेतीच्या उत्पादनातला खर्च जर क- कमी झाला तर ऑटोमॅटिक उत्पादनात वाढ होती.
हम्म.
इथं जर लेबर म्हणलं तर ह्यालाच कमीत कमी सात आठ हजार रुपये गेले असते एक डोसचे पैसे, म्हणजे नुसती लागवड करायला.
सहज लेबर लागते. हम्म. होय होय.
बाकीच्या सगळ्या गोष्टी तर तुम्ही घरच्या घरी पिल्लं कापणं, बांधणं, कुठं काय, ह्या सगळ्या गोष्टी केल्या.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही रोपांची लागवड केली तिथपासून आजच्या ह्या दहा महिन्यात निसर्गाकडनं तुम्हाला काय मोठी अडचण आली?
निसर्गाची अडचण म्हणजे अशी झाली की अं, मे महिन्याच्या एंडिंगला इथं म्हणजे इतका भरपूर असं पाऊस आणि अं, वादळ आलतं की म्हणजे अशा आसपास बागाच राहील नाही त्या कोणाच्या, जे जे येण झालते तशी, की आपलं नशीब किंवा पांडुरंगाची कृपा आपल्यावर की बाबा आपले एक दीडशे झाडं पडून पण अं, बाग वाचलोय आपण.
हम्म. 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 वाचलो आपण त्यात. तर काय म्हणू आपण की पाचवीलाच पुजलेल्या अडचणी शेतकऱ्याच्या, एक अडचण नाहीये.
<laughs>
ह्या दहा महिन्यातल्या सुद्धा अं, निसर्गाकडनं वार आहे, वादळ आहे, पाऊस आहे, कधी दुष्काळ आहे, असं सगळ्या ह्या कठीण प्रस परिस्थितीतनं आज हे चांगल्या पद्धती.
हम्म.
आणि एक सांगेल मी, हा माल पूर्णपणे एक्सपोर्टला जाणार आहे अशा पद्धतीची बाग आहे. आता माझ्यामते एक सत्तर टक्के बाग ही अजून एक पंधरा ते वीस दिवसामध्ये साईजला आलेली आहे बऱ्यापैकी.
हम्म.
फक्त अजून थोडीशी साईज येणं बाकी, एक वीस पंचवीस दिवसामध्ये इथलं हार्वेस्टिंग हे सुरू होईल.
टोटल पूर्ण होत आहे.
हा, तर या सगळ्या नियोजनामध्ये रासायनिक खतं किंवा सरकारी खतं आपण ज्याला म्हणू, किती वेळा टाकलीत आपण ह्याला?
आपण ह्याला तीन डोस केले ते आतापर्यंत.
तीन डोस.
हम्म.
आणि ड्रीप मधून किती दिवसाच्या अंतराने काय खतं सुटले?
आपण अं, कसं केले, अं, चार दिवसाला म्हणजे प्रत्येक आठ दिवसाला खत हे पडलेलंच आहे बागाला.
बरोबर.
हम्म.
आणि घडावरच्या फवारणी किती केलेली?
घाटावरच्या फवारण्या आतापर्यंत पाच झाले ते.
पाच झालेली.
हम्म.
बरोबर. नाही, साधन सोपं व्यवस्थापन नियोजन आहे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाची एक बाब शेतकऱ्यांना मला दाखवायची की कंपल्सरी इथं डबल लॅटरलचा वापर केलेला आहे.
हम्म.
तर तुम्ही बघू शकताय आता या डाव्या बाजूला एक लॅटरल आणि उजव्या बाजूला एक लॅटरल. हे आता काळं रान आहे, पाण्याची भरपूर उपलब्धता आहे, नदी शेजारी आहे, का एकदम चंद्रभागेच्या काठावरती, तरी पण डबल लॅटरल काय आहे तर एक समान दोन्हीकडे पाणी खतं पडणं गरजेचं असतं.
काठावर. हम्म. हम्म.
बऱ्याच ठिकाणी काय होतं शेतकऱ्यांकडनं एक बाजूला असलं लॅटरल तर एक बाजूच्या मुळे कुमकुवत राहतात आणि कुंकत राहिला तर मग झाडाची वाढ होत नाही, परिणामी झाडांची फाण्यांची संख्या कमी पडते, बऱ्याच अडचणी येतात.
हम्म.
पण हे डबल लॅटरल असल्या कारणानं एकदम चांगल्या पद्धतीचं वापसा कंडिशन म्हणा आणि समप्रमाणात सगळीकडे खतं ही सुटले जातात.
हम्म.
तर ह्या बागेला आता पाण्याची काय व्यवस्था आहे आपल्याकडे?
आपल्याकडे पाण्याची व्यवस्था नदीवरून एक पाईपलाईन आहे सहा इंची.
डायरेक्ट.
हम्म.
हा.
आणि ते आपण विहिरीत जोडलेले आहे आणि विहिरीतून आपण अं, साडेसातच्या मोटरनं डायरेक्ट सगळीकडे उचलतोय.
उचलतं म्हणजे मग ड्रीपला काय प्रॉब्लेम येत नाही?
नाही, काय तसं काय प्रॉब्लेम नाही.
साठपा केल्यामुळे काही असं डायरेक्ट असेल तर चोकअप होतं.
हा हा डायरेक्ट असेल तर चॉकअप होते ते लवकर. आपण विहिरीत टाकतोय.
एक जनरली सांगायचं, एक आ, दोन हजार आठशे रोपांची बाग आहे.
हं.
एक अ, खर्च आतापर्यंत ह्या बागेला किती झाला असेल?
अं, तर हं,
म्हणजे ह्यात काय धरा रोप, काही मजूर तर नाहीच लावला तरी पण धरून चाला एक मजुराचे अंदाजे, आणि त्यात खतं, फवारण्या, औषधं, रोपा किंवा इतर काही गोष्टी लागल्या रान तयार करण्यापासून, एक जनरली तुम्ही आता अंदाज म्हणजे शेतकरी हा हिशोब ठेवतोय डोक्यात, तर एक जनरली किती रुपये खर्च झाला?
हं, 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 हं. तर चालवलं या बागेला खर्च तरी आपला एक अडीच ते पावणे तीन लाखापर्यंत खर्च झाला.
हा, किती एकर क्षेत्र आहे?
हे अडीच एकर क्षेत्र आहे.
अडीच म्हणजे एकरी एक लाख रुपयापर्यंत खर्च सरळ झाला. अडीच एकर क्षेत्र म्हणलं तर अडीच लाख रुपये झाले.
झाला आतापर्यंत. हम्म
आणि जे शेतकरी एक लाख रुपये एकरी खर्च करायची ताकद ठेवतात त्याच शेतकऱ्यांना तीस पस्तीस किलोची रास भेटते.
हम्म
नाहीतर नुसतं बऱ्याच जणांच्याकडे असं केळी लावली, त्याला एखादा दुसरा दोष टाकला आणि मग तसं होत नाही, कारण मग तिथली क्वालिटी ह्या सगळ्या गोष्टी अं, त्याच पद्धतीनं दिसायला दिसतात.
<laughs> हम्म. दिसते ते. हम्म
पण ह्यात सगळ्यात महत्वाचा आणखीन एक विषय की ही हायब्रिड व्हरायटी म्हणजे जी नाईन ही एक म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, जसं उदाहरणार्थ सांगतो, जर्शी गाई आणि देशी गाई मध्ये जसा फरक आहे तसा ही जर्शी गाई सारखा आहे.
हम्म हम्म.
तुम्ही याला चांगलं व्यवस्थापन तुमच्या ह्यांच्यासारखं जर व्यवस्थित केलं तर तीस पस्तीस किलोची रास एका लेवलमध्ये घड, क्वालिटी, वादा सगळे एक समान वेन सगळं बघायला मिळतं.
काहीच अडचण नाही. एक समान वेन. हम्म हम्म
आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असं समज आहे की बाबा वेन होण्यासाठी काय औषध, असं नाही.
हम्म.
वेन होण्यासाठी एक समान वाढ झाली की ऑटोमॅटिक एक समान वेनच होणार.
वेन होता होते.
जर एक समान वाढच नसेल तर वेन कुठनं होणार, आणि मग त्याला औषध हा काय पर्याय नाही.
हम्म हम्म. पर्याय नाही.
अशा पद्धतीची ही बाग आहे. तर अत्यंत चांगल्या पद्धतीचं एक जनरली तुमच्या हिशोबाने आपले काय म्हणू आपण एक दीडशे एक झाडं पडली आणि अजून एक शंभर कमी धरली तरी साधारणतः एक पंचवीसशे तरी झाड घट धरलं आपण, बरोबर?
हम्म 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 हम्म. होय.
तर या अडीच एकरातनं किती टन अं, उत्पादन तुम्हाला अपेक्षित आहे? खरं खरं सांगा, म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून नाही, मनापासून सांगा तुम्ही. तीस किलो जरी सरासरी पकडली तरी किती ॲव्हरेज होईल?
मला तसं अपेक्षित आहे तर पंच्याहत्तर ते ऐंशी टन मला उत्पादन सहज निघेलच असं मला गॅरंटी आहे.
नाही, गॅरंटी काय दिसतच आहे समोर.
हम्म.
आज जरी न फुगलेले घड कट केले तरी पण ते कसे बी बावीस पंचवीस किलोच्या आसपास भरणार.
भरणार.
आणि आणखीन थोडासा वेळ दिला पंधरा वीस दिवसात तर बऱ्यापैकी आत्ताच वजानं झाडं अशी वाकायला लागली, अशा पद्धतीची बाग आहे.
हा हा. हम्म.
तर शंभर का एकशे दहा टक्के सत्तर क्रॉस कमीत कमी सांगतोय.
सत्तर टक्के क्रॉसच होणार आहे. हम्म.
आणि जरी आजचा रेट आहे वीस रुपये, आता दोन टन माल काय रेटने गेला तरी
आपलं दोन टन सोळा रुपयांनी गेलाय कॅरेटला.
हा फक्त कॅरेटला गेला, पण एक्सपोर्टचा आजचा रेट वीस ते बावीस रुपयांचा आहे.
हम्म.
मी म्हणतो वीस रुपयाने जरी इथलं कॅल्क्युलेशन केलं तरी एक साधारणतः दहा बारा लाखाचे तसं कॅल्क्युलेशन मोठंच होईल.
<laughs>
आणखीन दर अजून ह्या पंधरा दिवसात तर दर अजून जर उचलले एकदम म्हणजे काय म्हणू आपण त्याला, एकदम मन प्रसन्न व्हायसारखा दर आणि सगळे खुशच होणार तुम्ही, त्यात काय वाद नाही.
हम्म. दर आहे. हा, आपल्या कष्टाला फळ चांगलं.
चीज चीज म्हणून हा चीज होणार ते अशा पद्धतीचे.
हम्म. किंमत चांगली मिळते.
आणि शेवटी काय, किती आमची भारी रोपं असली, किती भारी उत्पादन आलं, सगळ्या गोष्टी झाल्या, ज्यावेळेस शेतकऱ्याच्या खिशामध्ये पैसे येतात त्यावेळेस जो चेहरा आहे ते मान शेतकऱ्याचा बघण्याचा ते एक म्हणजे एक वेगळाच आनंद असतो, असा प्रकार आहे.
हम्म. असतं असतं. हम्म.
म्हणजे नुसतंच काय उत्पादन किती भारी आलं आणि काय जरी झालं तर ते नाही, पण शेवटी कसं आहे शेतकऱ्याच्या घामाचं जे आहे ते मूल्य पैशात ज्यावेळेस रूपांतरित होते त्यावेळेस खरा आनंद तिथं बघायला मिळतो. आणि हा आनंद काय म्हणजे वे- आता वेगळा काय नाही, एक दहा पंधरा दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने इथलं हार्वेस्टिंग होईल आणि परिस्थिती पण तशी, आणि पाऊस काळ पण आता चांगला झाला त्यामुळे थोडासा फरक बी पडलाय, हां टेम्परेचर कमी झालेलं आहे.
चांगला झाला, जाणवतोय. कमी आहे टेम्परेचर, वातावरण चांगलं आहे केळीला.
तर अशी हां तर अशा पद्धतीची ही बाग आहे. एक शेवटचा एक प्रश्न विचारला मी, एक शंभर पैकी ही जी बनाना हाऊस टिश्यू कल्चरची व्हरायटी एक शंभर पैकी तुमच्या मनापासून, म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून नाही, एक मनापासून शंभर पैकी किती मार्क द्याल आणि का द्याल ती सांगा.
हम्म. आपण ह्या केळीच्या व्हरायटीला किंवा तुमच्या रोपांना आपण शंभर पैकी शंभर गुण द्यायला काहीच हरकत नाही.
हम्म. हम्म.
कारण असं की आपण जे खर्च करतोय किंवा जे आपण रासायनिक खत, ड्रीप वाटे खत जे टाकतोय त्याला ही आपटे करणारी शं म्हणजे टाकल्यानंतर लगेच रिस्पॉन्स चांगला आहे.
हम्म. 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 रिस्पॉन्स मिळतो चांगला
आजपर्यंत केळी लावली पण एवढा रिस्पॉन्स कुठल्या व्हरायटीला मला मिळाला नाही.
आणि सगळ्यात महत्वाचा विषय शेतकऱ्याचे कष्ट आहेत, म्हणजे हे काय फक्त आमच्या अ, ह्याच्यामुळे झालेलं आहे अशातला अजिबात भाग नाही, की पूर्णपणे हे सगळं श्रेय हे कष्टाचं आहे. नाहीतर अ, असे आम्ही काय लाखो करोडो रुपये देतोय, पण जे काही शेतकरी कष्ट आणि त्यांच्या वेळच्या वेळेस बाबा आजचं आजचं जे व्यवस्थापन आहे ते आज केलं. आज जरी बुंद्याची साईज बघितली ना तर तुम्ही आता इथं बुंद्याची साईज बघू, सहजासहजी ही तीस बत्तीस इंचाचा बुंद आहे, तर तीस तीस ते बत्तीस इंचाचा बुंदा होण्यासाठी त्या पट्टीतच मेहनत घेतलेली असते आणि सगळा हा खेळ मेहनतीचा आहे.
हम्म. हम्म.
जो शेतकरी चांगल्या पद्धतीने मेहनत करतोय, वेळच्या वेळेस खताचं पाण्याचं व्यवस्थापन करतोय, तर एक गोष्ट जरी कमी पडली, समजा पाणी कमी पडलं तरी काय करू शकत नाही, आणि खतं पडली कमी तरी काय करू शकत नाही.
वेळेला हम्म. काहीच करू शकत नाही केळीला. हम्म.
कुठल्याही कंपनीची किती भारी व्हरायटी जरी लावली तर ही काय गोष्ट साध्य होत नाही.
लावली तरी
पण आज एकदम चांगल्या पद्धतीनं इथली बाग ही तुम्हाला बघायला मिळते. इथं तुम्हाला बाग दाखवू शकतो दिनेश, एक मिनिट या, हे असं चालू ठेवून दाखवा. आता ही जर तुम्ही लाईन पूर्ण बघितली तर आता ही पूर्णपणे बघा तुम्ही, एक समान घड सगळे तुम्हाला बघायला मिळते. अशा पद्धतीचे पूर्णपणे एका लाईन मध्ये हे सगळे घड आहेत. आणि खरंच मी मनापासून धन्यवाद मानतो महेश कारंडेंचं की एवढं चांगल्या पद्धतीने इथलं व्यवस्थापन त्यांनी केलेलं आहे, त्याचा परिपाक आहे ना की फक्त आमचं काय थोडंसं मार्गदर्शन रोपा असेल आहेच नाही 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 नाही, पण ती निमित्त आहे नुसतं करणं ही करणं इम्प्लिमेंटेशन आणि म्हणजे मुळात तर म्हणजे मी रोप लावल्यापासून आज पहिल्यांदा तिथं आलोय आणि त्या त्या पद्धती पण त्या पद्धतीनं पण एकदम एक म्हणजे काय म्हणू आपण एकदम दिलखुश होईल अशी बाग तिथं बघायला मिळते मला.
मार्गदर्शन तुमचं आहेच की. ते आहेच की, पण वेळोवेळी मार्गदर्शन करणं पण महत्वाचं आहे बागेला. पण फोनवर आपलं झालंय संपर्क. हम्म.
तर अशाच प्रकारच्या नवीन बागेत नवीन ठिकाणी नवीन शेतकऱ्यासोबत यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.